नमस्कार मित्रिनो स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तर मी आहे नीता खोंगडे तर मी आले आहे माहीतच आहे तुम्हाला परिसर बघून तर मी आले आहे आईकडे हिंगोलीला तर आज आईबाबांच्या घराचा स्लॅब पडणार आहे तर चला नवीन घराचा स्लॅब पडणार आहे त्यासाठी आली पडायचं आहे ना स्लॅब तर त्यामध्ये आई कश कशी कशी पूजा करते तर ते मी तुम्हाला दाखवते आणि छतामध्ये जे असते ना स्लॅबमध्ये तर ते आई ना पण लाखडा विदित नाखडा रेते हांडेने हांडेने काय

मग एवढा दाव्याatani का काय होत नाही कल ते लेखायचं काय नाही लेखरा काय होत नाही सैराव हातकात खरा 20 ला सुरू झाले हं ए भाई इ कंपनना

चलो य्यालो, तो हम प्रीकों कर दो 숨काा में दो